ज्या लोकांना मूळव्याधाचा त्रास असतो अशा लोकांना शौचाला जायचं म्हटलं तरी अंगावरती काटा यायला लागतो आणि त्यामुळे ही लोकं शौचाला जाणं टाळायला लागतात. मात्र त्यामुळं आतड्यामधील ओलावा अजून शोषला जातो आणि परिणामानं तिथं रुक्षता वाढून मलावष्टंभ वाढतो व उष्णता वाढल्यामुळे तिथला मूळव्याधाचा त्रास हा अजून वाढायला लागतो. मूळव्याधाच्या कारणांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये अवेळी जेवणं, अतितिखट मसाल्याच्या गोष्टी आहारामध्ये जास्त समाविष्ट करणे, आहारामध्ये नॉनव्हेज जास्त प्रमाणामध्ये असणे, कठीण जागेवरती जास्त वेळ बसून राहणं किंवा पोटाच्या पचनाच्या संबंधित तक्रारी असल्यामुळं वारंवार शौचाला जावं लागणं किंवा शौचाला जास्त वेळ बसावं लागणं, कुंथावं लागणं अशा प्रकारच्या गोष्टी जर होत असतील तर या लोकांमध्ये मूळव्याधाची लक्षणं उत्पन्न झालेली. केसेसमध्ये जर वेळेच उपचार केला गेला नाही तर त्या ठिकाणी इन्फेक्शन होणं, सूज येणं किंवा शौचाची जागा बाहेर येणं अशी लक्षणंही वाढायला लागतात. ओके. मूळव्याधासाठी आयुर्वेदामध्ये सुरक्षित आणि प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. त्यामुळं आयुर्वेदानुसार योग्य निदान, औषधी उपचार व आहारातील बदल यामुळं नक्कीच आपण मूळव्याधावरती चांगलं नियंत्रण मिळवू शकतो.